बोलेरो पिकअप वाहनातून जनावरांची तस्करी करणाऱ्या एकाला अटक करून अकरा गोवंशाची सुटका करण्यात आली असून एकूण अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आझाद अब्दुल हमीद तगाले, राहणार कळंब चौक, माळीपुरा, यवतमाळ असे गोवंश तस्करी करणाऱ्याचे नाव आहे. कळंब पोलिसांचे पथक रात्रगस्त व पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की कळंब येथून यवतमाळकडे जाण्याकरिता बोलेरो पिकअप वाहनमध्ये काळ्या रंगाच्या ताडपत्रीने झाकून अवैधरित्या कत्तलीकरिता जनावरांची वाहतूक होत आहे. या माहितीवरून कळंब पोलिसांनी चापर्डा गावाच्या समोर सापळा रचला. यावेळी सदर क्रमांकाचे वाहन पकडून वाहनाची पाहणी केली तेव्हा डाल्यात पाच कारवड, सहा गोरे असे एकूण अकरा लहान मोठी जनावरे लहान आकूड दोरीने बांधून आढळून आली. त्यानंतर पोलिसांनी पंचासमक्ष अकरा जनावरे व नवीन शोरूम महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन असा एकूण दहा लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय व आरोपी विरुद्ध प्राण्याचा छळ प्रतिबंध अधिनियम कलम अकरा, सहकलम प्राणी संरक्षण अधिनियम कलम दोन पाच, सहकलम चौतीस भांदवी, सहकलम महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे एकोणवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनात कळंब पोलीस निरीक्षक दीपमाला भेंडे, दिलीप खरतडे, ओमप्रकाश धारणे, राजू कुडमेते यांनी ही कारवाई पार पाडली.